महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. सोलापूर जिल्ह्यात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. कौटुंबिक वादातून एका जावयानं थेट आपल्या सासऱ्यावर चाकूनं वार करत हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. यात सासू आणि मेहुणा गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सोलापुरातील रुग्णालयात उपचार सुरू आहे. बापूराव मासाळ असं मृत सासऱ्याचं नाव आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार आरोपी जावयाचे नाव मंगेश सलगर आहे. मंगेशचा आपल्या पत्नीशी गेल्या अडीच वर्षांपासून वाद सुरू होता. पत्नी सासरी परत न आल्यामुळे मंगेश संतापलेला होता. त्याच्या पत्नीनं न्यायालयात पोटगीसाठी दावा दाखल केला होता. यामुळे तो अधिकच संतप्त झाला होता, म्हणून त्यानं हे कृत्य केल्याचं समजलं. सत्तावीस एप्रिल रोजी रात्री मंगेश सलगर यानं आपल्या सासरी जात सासरच्या लोकांवर चाकूनं सपासप वार केला होता. आरोपीनं सासू, सासरे आणि मेहुण्यावर सपासप वार केले. या हल्ल्यात बापूराव मासाळ यांचा जागीच मृत्यू झालाय. हल्ल्यानंतर आरोपी मंगेशने एकशे बारा नंबरवर पोलिसांना फोन करून मला या ठिकाणी मारहाण करत आहेत, मला वाचवा अशी माहिती दिली. मोहोळ पोलिसांचं पथक तात्काळ त्या ठिकाणी दाखल झालं असता त्यानंच हत्या करून इतर दोघांना जखमी केल्याचं समजलं. हल्ल्यात बापूराव मासाळ यांचा मृत्यू झालाय. बापूराव मासाळ यांचा मोठा मुलगा बाळकृष्ण मासाळ याचे सहा मे रोजी लग्न ठरले होते. मात्र त्याआधीच ही दुर्दैवी घटना घडल्यानं कुटुंबावर शोककळा पसरली आहे. या घटनेमुळे सोलापुरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ पोलीस ठाण्यात मंगेश सलगर याच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतला असून पुढील तपास सुरू आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.